नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरात गोड बातमी येणार हे समजल्यानंतर घरातील वातावरण उत्साहाचे होऊन जाते. गरोदर स्त्रीची काळजी घेणं, तिला काय हवं नको ते पाहणं, तिचे सगळे डोहाळे पुरवणं यात कुटुंबातील सदस्य व्यस्त होऊन जातात. बाळाची चाहूल ही साधारण दीड महिना उलटल्यावरच लागते. त्यामुळे यानंतरच्या काळात गरोदर स्त्रीचे सोपस्कार पार पाडले जातात. गरोदरपणाच्या साधारण सातव्या किंवा नवव्या महिन्यात डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला जातो. त्या दिवशी सासर आणि माहेर अशा दोन्हीकडील महिला या गरोदर स्त्रीची ओटी भरतात. तिच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले जातात, तिला खाऊ घातले जातात, हेच आपल्याला माहीत आहे. पण आई होण्याच्या उंबरठ्यावर तिसरा महिना हा विशेष असतो, कारण गोड बातमी आहे हे साधारण तीन महिने होईपर्यंत कोणालाही कळू दिलं जात नाही. जवळच्याच फक्त लोकांना याची माहिती असते. याचं कारण असं की तीन महिने होईपर्यंत बाळाची हालचाल, वाढ याकडं गांभीर्याने लक्ष दिलं जातं. तिसऱ्या महिन्यापर्यंत अनेकींचे काही ग- कारणाने गर्भपात होतात, कारण पोटातील बाळाची परिस्थिती नाजूक असते आणि त्यामुळं ही काळजी घेतली जाते आणि त्यानंतर गर्भवती स्त्रीची चोरोटी भरली जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये गर्भवती स्त्रीची चोरोटी केव्हा भरावी, कशी भरावी, ही ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं, त्याचबरोबर गर्भवती स्त्रीची चोरोटी भरताना ओटीमध्ये केळीचा घड घातला जात नाही, आता त्यामागचं कारण कोणतं आहे, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तिसऱ्या महिन्यामध्ये ही चोरोटी भरली जाते, कारण तिसरा महिना संपत आला की पोटातील बाळ व्यवस्थित वाढायला लागतं आणि त्यानंतर बाळाच्या आईची चोरोटी भरली जाते. चोरोटी अर्थात ही कोणालाही कळू न देता घरच्या मंडळींच्या उपस्थितीत केवळ भरली जाते. याचा कोणताही मोठा समारंभ करण्यात येत नाही. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता गुपचूप हा कार्यक्रम करतात. गरोदर स्त्रीची चोरोटी भरण्याचा मान माहेरच्या लोकांचा असतो. आपल्या लाडक्या लेकीच्या पोटी येणारं बाळ सुखरूप असू देत असाच आशीर्वाद देत तिची आई मुलीची ओटी भरते. काही ठिकाणी यावेळी ओटीत पाच प्रकारची फळं घालतात, तर काही ठिकाणी पंचामृत म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर यांचे एकत्रित मिश्रण दिले जाते. या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचा गाजावाजा नसतो, त्यामुळं केवळ ब्लाऊज पीस आणि नारळ लेकीच्या ओटीत घातला जातो. तसेच कोणत्याही प्रकारची ज्वेलरी सजावट या कार्यक्रमाला केली जात नाही. ज्या वेळेला ही चोर ओटी भरली जाते तर त्यावेळेला सर्व प्रकारचे फळं आणली जातात, मात्र या फळांमध्ये केळीचा घड कधीही नसतो. याचं कारण असं आहे की केळीच्या झाडाला एकदाच फळ लागतं. असं फळ मुलीच्या ओटीत घातलं तर तिलाही पुन्हा मूल होणार नाही अशी जुन्या लोकांची समजूत आहे आणि त्यामुळं केळीचा घड हा गरोदर स्त्रीच्या ओटीत घातला जात नाही.
आता ही ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू, सुपारी, खोबरं, श्रीफळ, लेकूरवाळ हळकुंड, हळदी कुंकू आणि पाच प्रकारची फळं घेतली जातात. आता या फळांमध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे केळाचा घड घेतला जात नाही. या सर्वांना एक प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्नहारी, सौभाग्यदायी, आरोग्यवर्धक तसेच शुभदायी आहेत. ओटीमधील धान्य म्हणजेच तांदूळ किंवा गहू हे पावित्र्य, सुपीकता आणि समृद्धीचं प्रतीक आहेत. ओटीतील सुपारी, जिला वर्षायू फळ असं देखील म्हणतात, हे फळ तयार होण्यास एक वर्ष लागतं. त्यामुळे तीनही ऋतूंचे संस्कार या फळावरती होतात. ते अखंडतेचे प्रतीक मानतात. सुपारीसोबत ओटीमध्ये न सोललेला नारळ, ज्यालाच आपण श्रीफळ म्हणतो, तर हा श्रीफळ पाण्याने भरलेला नारळ सशक्त गर्भाचे प्रतीक म्हणून या गर्भवती स्त्रीच्या ओटीमध्ये घातला जातो. सुपारी व नारळ या दोन्ही वस्तू तांबूलपत्र अर्थात विड्याच्या पानावर ठेवून ओटीमध्ये घातला जातो. विड्याच्या पानामध्ये वात, पित्त, कफ या त्रिदोषांवर मात करण्याची औषधी शक्ती असते आणि त्यामुळं असे हे गुणकारी पान स्त्रीच्या उत्तम आरोग्यासाठी ओटीमध्ये घातलं जातं. ओटी भरणारी जी स्त्री सुवासीन स्त्री आहे तर ती आपल्या पदरामध्ये हे ओटीचे सामान भरून ते जिची ओटी भरायची आहे तर तिच्या पदरात सोडते आणि वरून तीन किंवा पाच वेळा ओंजळीनं तिच्या पदरात गहू किंवा तांदूळ घालते. सुवासिनीच्या कपाळावर अनामिका म्हणजेच मधले बोट अथवा अंगठा यांच्या साहाय्यानं हळदी कुंकू लावलं जातं. ते सौभाग्याचं प्रतीक असून तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना म्हणून ते लावलं जातं. ओटी भरताना पाच फळे देखील ओटीमध्ये घालण्याची पद्धत आहे. कोणतंही फळ हे पूर्णत्वाचं प्रतीक असतं. गर्भाला पूर्णत्व लाभून त्याचे सदृढ बाल रूपात या धर्तीवर आगमन व्हावे यासाठी फळ हे प्रतीक मानलं जातं. सुवासिनीला यावेळी केसात माळण्यासाठी गजरा अथवा फुलं देण्याची देखील पद्धत असून त्याचा संबंध तिचे मन प्रसन्न राहावे यासाठी आहे. ओटी ही खणा नारळाने भरण्याची पद्धत आहे. खण म्हणजेच ब्लाऊज पीस. अलीकडे मॅचिंगच्या जमान्यात खणाऐवजी पाकिटात पैसे भरून देण्याची देखील पद्धत रूढ होत आहे. चोर ओटी भरण्यामागं अजून एक शास्त्रीय कारण सांगितलं जातं, ते म्हणजेच ओटी म्हणजेच नाभीखालचं पोट, म्हणजेच जिथं स्त्रियांचं गर्भाशय असतं तर तो भाग, यालाच ओटी पोट असं देखील म्हटलं जातं. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणूनच केवळ विवाहित स्त्रियांची ओटी भरली जाते, विधवा स्त्रियांची ओटी भरली जात नाही. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष भाग असून विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावे फळावे म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केलं जातं. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला एक गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असं म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण आज गर्भवती स्त्रीची तिसरा महिना संपत आल्यानंतर चोर ओटी कशा प्रकारे भरली जाते, चोर ओटी भरताना या ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य घातलं जातं, त्याचबरोबर केळीचा घड का घातला जात नाही, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये जरी चोरोटी भरताना कुणालाही कळू दिलं जात नाही तरी देखील सातव्या महिन्यामध्ये मुलीचं डोहाळे जेवण केलं जातं आणि त्यावेळेला सर्व पाहुण्यांना किंवा मित्रमंडळींना बोलवलं जातं आणि सर्वांच्या समक्ष मुलीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला जातो. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये गर्भवती स्त्रीची चोरोटी कशी भरावी, त्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.